नमस्कार मित्रांनो, नाव जयश्री मिसाळ. बघा मित्रांनो, मी श्रीगोंदा काष्टी या ठिकाणी आलेले. एका सरांना आपण शेतीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट यूज करायला दिले होते, तर त्यांना जबरदस्त असा रिझल्ट आहे. तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्या तोंडातून ऐकूयात. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. मी अनिल शेलार, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा. मी आपल्या काकडीसाठी सनेज कंपनीचे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण वापरले त्या ठिकाणी. तर सेंद्रिय शेती काळाची गरज यासाठी आपण हे स्वतःहून थोडं ह्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला आहे आणि आपण बाकीच्या केमिकल खतांना थोडा फाटा देऊन 100% रेसिड्यू फ्री प्लॉट आणण्यासाठी आपण याला आपण प्रयत्न करत आहोत. तर वातावरण खूप डिफिकल्ट आहे आता, पावसाळी वातावरण आहे, याला डावणीचा प्रादुर्भावाची खूप शक्यता आहे, भुरीचा करप्याचा अटॅक आहे. पण आपण त्याला सनगार्ड यांच्या कंपनी सनगार्ड आपण बुरशीनाशक वापरलेला आहे. त्याला खालून ड्रीपमधून आपण त्यांचा मायक्रोराज आहे सॉईल केअर नावाने, हा पण सोडलेला आहे. परत बाकीचा यांचं सनगार्ड म्हणून ऑर्गॅनिक मॉइश्चर हे पण सोडलेलं आहे. त्यामुळे काय झाडाची हेल्थ चांगली असल्यामुळं थोडं रोगाला कमी बळी पडतं आहे. आतापर्यंत एक 25-26 दिवस प्लॉट जर अजून तर कुठला रोगाचा अटॅक नाही. तर ज्यावेळेस हार्वेस्ट चालू होईल त्यावेळेस बघू आता त्यांचं आपल्याला ते आपटेकचं किट सोडायचं आहे नंतर. आता त्यांचं असं म्हणणं आहे की किट सोडल्यानंतर झाडाचा रेसिड्यू वाढलं, रोगाला बळीच पडणार नाही. त्याचं पण आपण सोडतोय आता एक 2-3 दिवसांनी, त्यानंतर आपण परत त्याचा रिझल्ट आणखी एकदा पाहूया आपण. नमस्कार.
येस मित्रांनो, एवढा सुंदर असा रिझल्ट आलाय. 21 दिवसाची फक्त काकडी आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. जे की ह्याच्या आधी पण मी फोटो टाकले होते, पण आज रिझल्ट पाहताय तुम्हीच की केवढा सुंदर रिझल्ट आहे. तर मित्रांनो, ऑर्गॅनिक शेती काळाची गरज आहे. काष्टी गावचे प्रगतशील शेतकरी आहेत हे. म्हणजे जसं की बाबा त्यांनी ऑलरेडी ऑर्गॅनिक यूज करतात कुठल्या ना कुठल्या कंपनीचे, पण आज सध्या माझ्याकडून त्यांनी आपले सनेचे प्रोडक्ट वापरले आणि एवढा जबरदस्त असा रिझल्ट भेटलाय त्यांना. तर पुढचे पण आपण प्रोसेस त्यांना करणार आहेत. Thank you. Wish you health, wealth, happiness.
धन्यवाद.